नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, या चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकरी वर्गासाठी नवीन नवीन माहितीपर व्हिडिओ टाकत असतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय आहे बघा, कांद्याची महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांद्याचे बाजारभाव. सरासरी आज कांद्याला पन्नास ते सत्तर रुपये बाजारभाव भेटला आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचं बाजारपेठ जे आहे पिंपळगाव बसवंत असेल, लासलगाव असेल, पुणे मोशी असेल, या ठिकाणचे बाजारभाव आपण सविस्तरपणे बघणार आहोत. सुरुवातीला जे शेतकरी आपल्या चॅनलला नवीन असतील त्यांनी चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी मिळतील. चॅनलला लाईक सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून कांद्याचे बाजार बघा आपल्याला लवकरात लवकर समजतील. आता पहिला जो मार्केट आपला जो आहे त्या बाजार समितीचं नाव आहे बघा बारामती. बारामतीची आजची आवक जी होती तीनशे त्र्याहत्तर किलो, कमाल दर होता ती सहा हजार सातशे एक रुपये, किमान दर होता पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर जो होता पस्तीसशे रुपये. अशा प्रकारे सदुसष्ट रुपयाचा हा इथं आज हायेस्ट गेलेला आहे. त्यानंतर दुसरी जी बाजारपेठ होती ती बाजारपेठ आहे सांगली. सांगली या ठिकाणी सहा हजार पाचशेचा उच्चांकी दर आहे, पंधराशे रुपयाचा कमीत कमी दर आहे, तीन हजार अडतीस रुपये क्विंटल, तीन हजार अडतीस क्विंटल इतकी सर्वसाधारण आवक आणि दर पण होते. त्यानंतर बघा पुणे मोशी. पुणे मोशी इथे दोनशे शहाऐंशी इतकी आवक आलेली आहे आणि इथं उच्चांकी बाजार जो भेटलेला आहे तो सात हजार रुपये क्विंटल, किमान दर हजार रुपये आणि सर्वसाधारण दर चार हजार रुपये मिळालेला आहे. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी अकराशे पंचवीस इतकी आवक आलेली होती. मग कमाल दर जो होता तो होता सहा हजार एकशे ऐंशी, किमान दर तीन हजार चारशे आणि सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे पन्नास या ठिकाणी नोंदवलेला आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ लासलगाव तीन हजार पाचशे अठ्ठावीस इतका आवक आलेली होती, पाच हजार चारशे पंधरा या ठिकाणी किमान दर होता. त्यानंतर किमान दर जो होता पंधराशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. लासलगाव विंचूर एकोणावीसशे क्विंटल आवक आलेली होती, पंचवीसशे दोन हजार रुपये किमान दर होता, चार हजार पाचशे जास्तीचा दर होता आणि तीन हजार नऊशे सर्वसाधारण दर होता. त्याचप्रमाणे राज्यातील इतर बाजारपेठेंचा अंदाज जर घेतला तर चाळीस ते पन्नास साठ रुपयापर्यंत बाजार सर्वसाधारणपणे आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचे जे मार्केट आहे इथं आज चांगला बाजारभाव भेटला सरासरी ती आहे राहता असेल, पुणे असेल. सर्वसाधारणपणे राज्यात चार हजार रुपये क्विंटल सरासरी बाजार सध्या आहे. मंगळवेढाला चाळीस रुपये, पुणे पंचेचाळीस रुपये, पुणे खडकी तीस रुपये, मोशी पस्तीस रुपये, पुणे पिंपरी बेचाळीस, राहता पंचेचाळीस, सातारा बेचाळीस. आता ॲव्हरेज बाजार जर बघितलं तर आजचा ॲव्हरेज बाजार वाढलेला दिसत आहे. त्याचबरोबर महत्त्वाच्या बाजारपेठा ज्या आहे त्याच्यामध्ये बघा सातारा सहा हजार पाचशे जास्तीचा दर, लोक कमीत कमी दर जो आहे तो बेचाळीसशे रुपये या ठिकाणी नोंदवला आहे. त्यानंतर राहता राहतामध्ये सहा हजार दोनशे जास्तीचा, कमीचा पाचशे आणि चार हजार पाचशे सरासरी दर नोंदवला आहे. त्यानंतर पिंपरी सहा चार हजार पाचशे जास्तीचा दर, मोशीमध्ये बघा सहा हजार रुपये जास्तीचा दर. व्हिडिओ आवडल्यास लाईक.